भिवंडी नाशिक महामार्गावर पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत असल्यानं खड्डे बुजवण्यास अडचणी निर्माण होतात आणि विलंब देखील लागतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. मुंबई गोवा महामार्ग देखील गणपतीच्या आधी चांगला रस्ता होईल असा शब्द यावेळी एकनाथ शिंदेंनी नागरिकांना दिला आहे.
असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे?
नाही, याच्यामध्ये जे भिवंडी नाशिक जो हायवे आहे या हायवेवर पावसाळ्यामध्ये खड्डे पडतात आणि खूप हेवी ट्रॅफिक असल्यामुळे खड्डे बुजवणे, चांगला रस्ता करणे यामध्ये देखील अनेक अडचणी येतात आणि खूप विलंब लागतो, लोकांना त्याचा त्रास होतो. म्हणून मी गेल्या आठवड्यापासून दोन तीन बैठकांमधून सूचना दिलेल्या आहेत. एक, यामध्ये क्विक रॅपिड जे एम सिक्स्टीचं जे आर एम सी आहे ते हार्डनर टाकून त्यामध्ये रस्त्यांचे खड्डे भरण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ते खरं म्हणजे एक टिकाऊ आहे आणि त्यामुळे मला वाटतं हे सर्व रस्ते भिवंडी नाशिकचे जे खड्डे आहेत आणि मोटरेबल होऊन जातील, सगळ्यांना सुविधा मिळेल.